रामकृष्ण हरी. मी आगार व्यवस्थापक पंढरपूर योगेश सखाराम लिंगायत. तर आगारातर्फे, पंढरपूर आगारातर्फे जे आपल्या तयारी आहेत त्याचा आढावा देण्यासाठी मी आज उपस्थित झालेलो आहे. तर दरवर्षीप्रमाणे सालाबादाप्रमाणे आपले पंढरपूरच्या बाहेर 4 स्टँड असतात. त्याच्यापैकी सगळ्यात महत्त्वाचं स्टँड असतं आपलं चंद्रभागा स्टँड. चंद्रभागा स्टँडवरनं आपली वाहतूक होते मुंबई प्रदेश आणि पुणे प्रदेशसाठी. त्याच्यानंतर सगळ्यात मोठं स्टँड असतं आपलं भीमा स्टँड. भीमा स्टँड हे सगळ्यात मोठं स्टँड असून याच्यात जवळजवळ 2000 गाड्यांची वाहतूक होते आणि इथं पूर्ण आपला मराठवाडा आणि विदर्भ इथली वाहतूक इथून होते. त्यानंतर स्टँड आहे आपलं विठ्ठल सहकारी कारखाना. इथून आपलं जे उत्तर महाराष्ट्र आहे त्याला आपण खानदेश म्हणतो, तिथली पूर्ण वाहतूक ही विठ्ठल सहकारी कारखान्यावरून होते. त्यानंतर आपलं सगळ्यात शेवटं उरतं आहे आपलं बिडारी बंगला, जे ITI government ITI आहे त्याला आपण नाव दिलं आहे पांडुरंग बसस्थानक. तिथून आपली सांगली, सातारा, कोल्हापूर व कोकण इथून तिथली वाहतूक आपण करतोय. सालाबादाप्रमाणे आपण याही वर्षी प्रवाशांसाठी सुविधा तिथं केलेल्या आहेत. सगळ्यांसाठी आपण स्नानगृह, स्वच्छतागृह यावर्षी वाढवले आहेत आणि यावर्षी आमच्या विभाग नियंत्रक साहेबांच्या आणि कलेक्टर साहेबांच्या आग्रहास्तव आपण हिरकणी कक्ष जो आहे महिलांसाठी तो सगळ्या स्टँडवर आपण त्याची आपण ॲड केलेला आहे.
तर या संपूर्ण नियोजनासाठी आपले सोलापूरचे जिल्हाधिकारी यांना स्पष्ट सूचना ग्रामविकास मंत्रालयाकडून जयकुमार गोरे असतील, त्याच पद्धतीनं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, या सर्वांकडून या वारीसाठी विशेष काळजी घेण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय असेल आणि संपूर्ण यंत्रणा यांना स्पष्ट सूचना देण्यात आलेल्या आहेत की कोणत्याही प्रकारचा त्रास वारकऱ्यांना होऊ नये यासाठी तत्पर राहा. नक्की कशा पद्धतीनं पूर्णपणे जे प्रशासन आहे ते काम करत आहे?
बरोबर आपण म्हटल्याप्रमाणे आपल्या पालकमंत्री माननीय गोरे साहेबांनी, त्याचप्रमाणे जिल्हाधिकारी साहेब यांनी, त्याचप्रमाणे आमचे परिवहन मंत्री साहेबांची जी आमची मिटिंग झाली सरनाईक साहेब यांनीही आम्हाला सूचना दिलेल्या आहेत की यावेळीची वारी जी आहे ती आपण अपघातमुक्त वारी आणि लोकांना जेवढा त्रास कमी होईल त्यानुसार आपण नियोजन केलेलं आहे. याच्यासाठी आपण गाड्या ब्रेकडाऊन पडू नये म्हणून जे आपले एंट्री पॉईंट आहेत पंढरपूरमध्ये येण्यासाठी 7 पॉईंट इथं आपण तपासणी नाके, त्यानुसार चालक वाहकांची तपासणी व सगळ्या प्रवाशांची तपासणी आपण ठेवलेली आहे. परत प्रत्येक इथं आपण मेकॅनिक लोक ठेवले आहेत, त्याच्यासोबत बीडी व्हॅन जी आपण ब्रेकडाऊन व्हॅन म्हणतो तीसुद्धा असेल. त्यानंतर आपण 4 स्टँडवर, प्रत्येक स्टँडवर आपण जर पाऊस झाला यदा कदाचित तर गाड्या फसू नये याच्यासाठी आपण प्रत्येक स्टँडला क्रेन, त्याचप्रमाणे ट्रॅक्टरची व्यवस्था केलेली आहे. प्रत्येक स्टँडवर आपण ज्या बेसिक सुविधा असतात त्या देण्याचा नक्कीच प्रयत्न केला आहे.
त्याच पद्धतीनं जर या वारीसाठी महाराष्ट्रातील सर्वसामान्य नागरिकांना अथवा वारकऱ्यांना यायचं असेल तर मुख्यत्वे आपल्याला जर पाहिलं तर पंढरपूरच्या पलीकडून म्हणजे सातारा असेल, हा विभाग असेल, त्याच्यानंतर पुणे विभाग, आणि हे दोन महत्त्वाचे जे मार्ग आहेत, पुणेकडून येणारा आणि साताऱ्याकडून येणारा, आणि अजूनही काही शॉर्टकट्स मार्ग या ठिकाणी आहेत. तर त्या मार्गांवरून कशा पद्धतीनं आपल्या पंढरपूर आगारामध्ये बसेसचं नियोजन आहे जेणेकरून महाराष्ट्रातले जे वारकरी आहेत, नागरिक आहेत, त्यांना इथे येणं सोयीस्कर होईल?
पोलीस प्रशासनाच्या आणि कलेक्टर साहेबांच्या आदेशानुसार आपलं स्टँड जे आहे आता जे आपण तिथून आपण वाहतूक करतोय हे 28 तारखेपासून बंद करण्यात येऊन आपलं चंद्रभागा स्टँड इथं आपण सुरू करू. त्याचप्रमाणे वारी जो एक आपला पिरियड असतोय त्या पिरियडमध्ये बरीचशी वाहतूक वळवण्यात येते, ते पोलीस प्रशासनाच्या याच्यानुसार ते आपण प्रत्येक वारकरीला स्टँडवर आणून सोडू.
आणि एकूणच आपलं जे नियोजन आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीने इथं सुरू असल्याचं एकंदरीत आपणाकडून सांगण्यात आलं. परंतु ग्राउंड लेवलवर आपले कर्मचारी त्याच पद्धतीनं म्हणजे वाहक असतील, चालक असतील, यांना आपण वारकऱ्यांसाठी कोणत्या प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत की कशा पद्धतीनं त्यांना त्यांच्याशी वागायचं आहे किंवा ज्या काही गोष्टी आहेत त्या हँडल करायच्या आहेत?
बघा साहेब, येणारा प्रत्येक जो वारकरी असतो तो अत्यंत सोजवळ असतोय. त्याप्रमाणेच आम्ही सगळ्या चालक वाहकांना आमच्या आव्हानसुद्धा केलेलं आहे आणि त्यांना सांगितलेलं पण आहे की प्रत्येक वारकऱ्यांशी सुधारण्याने वागा, त्यांना प्रेमाने सांगा. काही लोकांना माहिती नसते, त्यांना व्यवस्थित माहिती द्या. हे सगळ्या सूचना आम्ही त्यांना दिलेल्या आहेत. आणि यावर्षी मागच्या वर्षी आपण जवळजवळ 5005 गाडीचं वाहतूक केली होती. यावर्षी आपण ती वाढवून 5200 गाड्यांचं नियोजन केलेलं आहे आणि यदा कदाचित जर अजून जर वाढले प्रवासी तर तीही आपण वाहतूक करूच.
आणि एकंदरीत आता वारीला एक अवघी काही काळ उरलेला आहे आणि आतापासूनच हे नियोजन सुरू झालं आहे का?
आम्ही हे नियोजन आमचं एक महिन्यापासूनच सुरू आहे. त्याप्रमाणे आपण स्टँडचं 90% कामं झालेली आहेत, 10% जे थोडेफार कामं उरले आहेत त्या 2-4 दिवसात आम्ही पूर्ण करणार आहोत.
खरं तर तुम्ही भाग्यवान आहात की तुम्हाला पंढरपूर डेपोमध्ये नोकरीची संधी मिळाली आणि नक्कीच या ठिकाणी तुम्ही तुमचा कार्यकाळ आज बजावत आहात. काय सांगावं असं वाटतं पांडुरंगाला, यंदाच्या वारीसाठी काय तुमचं साकडं असणार आहे?
बघा, खरं सांगायचं म्हटलं तर मी आहे खानदेशचा, तर मी पंढरपूर कधी बघितलेलं नव्हतं. माझं फक्त एक नोकरी निमित्त माझं इथं येणं झालं. मी सुरुवातीला येण्यास नकार दिला होता, पण इथं आल्यानंतर मला असं वाटतं की आपण सोडून जाऊ नये असं एवढं म्हणजे लोक स्वयं याच्याने करतात. मला तर जॉब करून मला वारकऱ्यांची सेवा करण्याचं भाग्य भेटतंय, हे खरोखर मी माझं भाग्य समजतो आणि जेवढे जास्त दिवस असतील तेवढे दिवस नक्कीच मी त्यांची सेवा करेल.
त्याच पद्धतीनं दरवर्षीपेक्षा यंदा काहीतरी वेगळं चित्र प्रशासनाकडून किंवा जी शिस्त आहे आणि जे नियोजन आहे ते कुठेतरी परफेक्ट झालं असं तुम्हाला वाटतं का या ठिकाणी?
तुम्हाला ते नक्कीच दिसेल, या पुढच्या 8-10 दिवसामध्ये तुम्हाला ते चित्र पाहावयास मिळेल.
काय संदेश द्याल तुम्ही एकंदरीत वारकरी, त्याचप्रमाणे तुमचे सगळे कर्मचारी आहात, या सगळ्यांना मिळून तुम्ही एक काय संदेश देऊ इच्छिता?
मी सगळ्यांना वारकरींना सांगतो, नम्रपूर्वक सांगतो की त्यांनी आमच्या वाहतुकीचा नक्कीच फायदा घ्यावा. जर काय अडचणी असतील तर आम्ही नंबर वगैरे डिस्प्ले करणार आहेत, आम्हाला सांगावं. त्यांचं नक्कीच आम्ही त्यांची जी त्यांना येणारे जे आहेत अडचणी त्या दूर करण्याचा प्रयत्न करू. जवळजवळ 250 कर्मचारी आमचे फक्त इथं वाहतुकीसाठी तैनात असतील. प्रत्येक ठिकाणी पोलिसांची मदत घेऊ, सगळ्यांचं आपण नियोजन करू. त्याचप्रमाणे आमचं माझ्या कर्मचाऱ्यांना सांगितलं, त्यांना आव्हान आहे की येणारे जे वारकरी आहेत यांच्याशी प्रेमानेच वागावे.
त्याच पद्धतीनं आपल्या ज्या गाड्या आहेत, बरेचसे वारकरी असतात, प्रत्येकाच्या प्रायव्हेट गाड्यासुद्धा काहींच्या असतात किंवा नागरिकही असतील, कोणी रेल्वेने येण्याचा प्रयत्न करतं. तुम्ही या लालपरीचा एक पाहिलं तर इतिहास फार जुना आहे आणि अतिशय सर्वसामान्यांना परवडणारी ही बस आज या पंढरपूरच्या वारीसाठी सुद्धा सज्ज झालेली आहे. तुम्ही त्या माध्यमातून कोणत्या प्रकारचं आवाहन की बाबा जास्तीत जास्त लोकांनी बसचा वापर केला पाहिजे, यासाठी आपण काही उपाययोजना, मार्गदर्शक तत्वे, त्याच पद्धतीनं काही सूचना असतील तर तुम्ही नक्कीच या ठिकाणी सांगू इच्छिता.
बघा, वारकऱ्यांना माझं नम्रपणे विनंती आहे की त्यांनी राप वाहतुकीचा नक्कीच फायदा घ्यावा. आपली वाहतूक जी असते ती अत्यंत माफक दरात, त्याचप्रमाणे अपघातविरहित नक्कीच करण्याचा प्रयत्न करू. त्यासाठी आमचे प्रयत्न असतीलच.
Okay sir.